श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी निघाले होते शॉपीत. भेता चौकातून चालत गेली आणि केंद्रात, तर केंद्रात कोणीच नव्हते. मी दहा वाजता आली होती दरबारात. छोटीशी रांगोळी काढली आणि साडेदहाच्या आरतीची तयारी केली. तोपर्यंत आवटे काकू नैवेद्याचे ताट घेऊन आल्या. आम्ही दोघींनी आरती म्हटली. आरती करत असताना स्वामींनी पुष्परूपी कृपा कृपा आशीर्वाद दिला. माझा फेसबुकवरती लाईव्ह व्हिडिओ चालू होता, त्यामुळे मलाही समजले. तो व्हिडिओ तुम्ही माझ्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. पाटील काकूंनी ती फुले हातात घेऊन स्वामींना नमस्कार केला आणि त्या म्हटल्या की ही फुलं मी घेऊन जाऊ का? दुपारी मी दोन वाजता माझी नित्यसेवा म्हणजे सारामृतचे अध्याय वाचन केले. नंतर सुतार मॅडम जपमाळ करत होत्या. दिवसभर सेवेकरी स्वामींच्या दर्शनासाठी येतच असतात. प्रज्ञाताई कामावरून दरबारातच आल्या होत्या. तेव्हा आरतीचे टाइम झाले होते. त्यांनी नैवेद्य दाखवून छान आरती म्हटली. छान आरती झाल्यानंतर प्रज्ञाताईंनी आज खरंच खूप छान दत्तांचे गाणे म्हटले. ते गाणं नक्की तुम्ही सगळ्यांनी ऐका. सगळं आवरून झाल्यावरती मी निघाले घरी. चालत भेता चौकापर्यंत गेली आणि लगेच रिक्षा सापडली. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवे आता. शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवे आता. तव पदवी असता ताता मार्गी पाऊल पडता, सार्वांगी मार्गावरता नितान गोजा त्राता. निज बिरदार चित्ता तो पतित पावन दत्ता, ये आता भावरता करुणाकर तू गुरुनाथा. शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवे आता. शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवे आता. सहकुटुंब सहपरिवार दास आम्ही हे घरदार, तव पदी अर्पो सार संसारावित हा भार. परिहरसे करुणा सिंधू तो दीनानाथ सुबंधू, आता क्लेश न वादो वासुदेव प्रार्थित दत्ता. शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवे आता. शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवे आता. शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवे आता. ध्यान करायचं. शरण.